नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. गीतकार संगीतकार महेश दादासाहेब म्हसकर यांचे गुलाबी नऊवारी साडी हे व्हिडिओ गीत प्रदर्शित. संगीतकार महेश दादासाहेब म्हसकर यांनी संगीतबद्ध केलेलं आणि लिहिलेलं गुलाबी नऊवारी साडी हे व्हिडिओ गीत माही इव्हेंट मॅनेजमेंट या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित झाले आहे. या गाण्याची मांडणी प्रचलित आणि रॅप फॉर्मॅटमध्ये केलेली आहे. प्रेमाचा वर्षाव करणारे शब्द असल्याने गाणं एका वेगळ्या उंचीवर जाईल असा विश्वास महेश म्हसकर यांनी व्यक्त केला. या गाण्यामध्ये जय गणेश शेटे, श्रुती म्हात्रे, अनिकेत बाणियत हे प्रमुख भूमिकेमध्ये आहेत. त्याचबरोबर अनिकेत बाणियत यांनी गाण्याचे दिग्दर्शन केले आहे. नंदिनी देवरे, समृद्धी अशा नवोदित कलाकारांना या गाण्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली. संगीत आणि गायन शिवाजी पाटील यांनी केले असून गायिका आयुषी देवस्थळी यांची उत्तम साथ मिळाली आहे. छायाचित्रण कपिल नाईक यांनी केले असून social media marketing Krishna Chavan सांभाळत आहेत. गाणं सुंदर झालं असून सर्वांना गाणं आवडेल आणि प्रेक्षक भरभरून प्रेम देतील अशी सर्व कलाकारांनी भावना व्यक्त केली. कला, क्रीडा, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील तसेच राजकीय क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा सांगावा. पहात रहा सांगावा.